पत्नीच्या या कामामुळे पती धनश्रीमंत होतो. त्याचबरोबर जेव्हा कोणी स्त्री अशी झोपेत त्या घरामध्ये श्रीमंती येते. यासोबतच काही अशा चुकीच्या विषयी देखील जाणून घेणार आहोत की ज्या रात्रीच्या वेळी महिला चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर माता लक्ष्मी तुमच्यावर घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. चला तर मग जाणून घेऊया की अशी पत्नी कोणती कामे आहेत जी पत्नीने केल्यामुळे पती धनश्रीमंत होतो. असे कोणत्या चुका आहेत की ज्या पत्नीने कधी करता कामा नये. या पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय श्री हरी नक्की लिहा. शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा घरातील महिला असे झोपी जाते तेव्हा घरात धनाची बरकता होते. जेव्हा ती स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपी जाते आणि सकाळच्या वेळी हे काम करते तर विश्वास ठेवा की ज्योतिषशास्त्रात सांगतात की ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. मित्रांनो, झोप हे एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तेव्हा आपल्या शरीराचे सर्व थकवे निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये खूप सारे काम करायची नवीन ऊर्जा येते. तसे तर आपल्या सर्वांचेच झोपण्याचा एक फिक्स टाईम असतो, परंतु काही वेळा ही झोप एवढी गाढ होऊ लागते की व्यक्ती कधीही आणि कोठेही झोपून जातो. झोप व्यक्तीसाठी तेवढीच आवश्यक आहे जेवढी की शरीराचे अन्नाची आवश्यकता आहे. स्त्रीच्या अशी झोप जाण्याने सर्वप्रथम यशकीर्ती प्राप्त होते. घरातील महिला जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा की तुम्हाला धनवान श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि ही गोष्ट शास्त्रामध्येही सांगितली गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे अवश्य जाणून घ्या आणि झोपेत वेळ ही एक काम अवश्य आहे. चला तर जाणून घेऊया की शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेले आहे की रात्री उशिरापर्यंत जागे राहणे स्त्री पूर्ण घराची विनाश करते आणि यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. मान्यतानुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणीतरी फार मोठी समस्या घेऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागून राहता कामा नये. असे केल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठावे.
धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपली जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात त्या घरात कधीही राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. त्यामुळे तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तेव्हा सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादितच झोप घेतली पाहिजे. कारण की जास्त झोपून राहणे हे धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याचे बरोबर आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येता तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जाने भरलेली गोष्टीविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नका अथवा अशा गोष्टीविषयी विचार करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या सप्रेमामध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पडू शकते. झोपीचे वेळ नेहमी मनात चांगले सकारात्मक गोष्टीविषयी चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास यश, कीर्ती, उत्पत्ती प्राप्त होत राहते. मित्रांनो, कदाचित ही गोष्ट फारच कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसाची वेळ तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्रानुसार योग्य मानली जात नाही, परंतु काही खास दिवसाची वेळ परिवारातील सर्व सदस्यांना या गोष्टीची खास काळजी घेतली पाहिजे की कोणत्या दिवसामध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बर्बादीचे कारण बनते. त्यामुळे मंगळवारी, शनिवारी आणि गुरुवारी जेवढे शक्य होईल तेवढे लवकरच उठण्याचे प्रयत्न करा, कारण की ही वेळ तुमच्या विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या दिवसामध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागतात. चला तर मग पाहूया की सकाळच्या वेळी उठायला योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. पहाटे 4 ते 5:30 पर्यंत उठणे हे तुमच्या जीवनामध्ये उन्नती आणि कायम सोबतच लक्षणे दर्शवले. यावेळेस उठणारी व्यक्ती देवी देवतेचा आणि धनलक्ष्मीचा अत्यंत असतो. जेव्हा कोणी महिला यावेळेस उठते तेव्हा त्या घरामध्ये माता धनलक्ष्मी अति प्रसन्न होते आणि अशा घरामध्ये कायम वास करत राहते. महिलांनी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्या घराचे अंगण म्हणजे आपला मुख्य दरवाजा समोर झाडू मारला पाहिजे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील झाडू मारला पाहिजे. परंतु जर तुमच्या घरामध्ये पहाटे 4 ते 5:30च्या दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर काय कमीत कमी 6 वाजेपर्यंत उठणे अवश्य आहे. कारण की घरातील सर्व सदस्य या गोष्टींचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की सकाळी 7 वाजल्यानंतर घरातील सदस्य झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपले वास कधीच ठेवत नाहीत, ते कायमस्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक कधी करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आनंदाचे वातावरण घेऊ इच्छित असाल तर तुमच्या घरामध्ये 7 वाजल्यानंतर घरातील कोणत्याही सदस्यांनी झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसामध्ये तुम्ही हे चूक करता कामा नये. जेव्हा घरातील महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार धनधान्याने भरून भरून राहते. घरात आनंदाचे झुळूक अशा येते राहतात, जसे की मनात पाण्याचा वर्षाव होत आहे. या दिशेमध्ये पुरुष आणि महिला दोन्हीही डोके करून झोपतील तर तुमच्यासाठी खूपच चांगले राहील. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांना या दक्षिणेकडे डोके करून झोपले पाहिजे. तसेच आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न सतावत असतो की रात्री पती आणि पत्नीच कसे झोपले पाहिजे. या संबंधित आपण संपूर्ण शास्त्राचे सिद्ध असलेली माहिती पाहूया. वास्तू विज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपल्यातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे. त्यांच्या मागे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले गेले आहे आणि पतीला पत्नीचे उजवे हिस्सा मानला गेला आहे. यामुळे त्यांच्या परिवर्तक जीवनामध्ये संतुलन बनून राहते. ज्या घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन जाते त्या घरामध्ये धनासंबंधीचे समस्या झुंजावे लागते. खरे तर कित्येक वर्षांपासून अशा पारंपरिक मान्यता चालत आलेल्या आहेत, ज्याच्यानुसार बोलले गेले आहे की जर अशा काही गोष्टी केल्या तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची आपली पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा काही कामांना अजिबात करायच्या जाऊ नका आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये धनाचा अभाव झेलावा लागू नये. चला तर मग अशी कोणती कामे आहेत जाणून घेऊया की जी सायंकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी कधीही करता कामा नये.
मित्रांनो, हे लक्षात असू द्या, जसे तुम्ही सकाळी लवकर उठल्यानंतर तुमच्या घराची संपूर्ण साफसफाई करता, पूजा पाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी आपल्या घराची साफसफाई करा, कारण की घाण केरकचरा धनलक्ष्मीला अजिबात पसंत नसतो. असे मानले जाते की सायंकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही, मीठ आणि पीठ कोणालाही देता कामा नये. लक्षात ठेवा, या वस्तू तुम्ही सायंकाळच्या वेळी घरात खरेदी करून आणू शकता, परंतु चुकूनही आपल्या घरातून काढून यावेळेस देऊ शकत नाही. जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावा लागू शकतो. असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्याच्या बाबत तुमचा हा शत्रू धनलक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरामध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकाटी भांडी तशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी ही भांडी धुतली जातात. तर शास्त्रानुसार हे जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि माता अन्नपूर्णाचा अपमान केल्याचे मानले जाते. आणि वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने धनाची देवी लक्ष्मी, महालक्ष्मी, अन्नधान्याची देवी श्री अन्नपूर्णा तुमच्या घरात त्याग करते. तुम्हाला तर हे माहीतच असेल की श्री लक्ष्मीला अन्नदाता हे बोलले जाते. तिच्या कृपेने आपणा सर्वांना धनसंपत्ती, अन्नधान्याची प्राप्ती होते असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचे अपमान करू नका. त्याचबरोबर तुम्ही हेही लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवत असाल त्यावेळी ताटात घेतलेले सर्व अन्न पूर्ण संपवावे, कारण की माता लक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे नाराज होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये या गोष्टी कधी घडून देऊ नका आणि जर कोणी असे करत असल्यास त्यास त्वरित रोखावे आणि खास करून आपल्या घरातील लहान मुलांवर हे संस्कार अवश्य करावे. ज्या घरातील महिला नेहमी अपमानित केले जातात अशा घरातून ही लक्ष्मी कधी वास करत नाही. त्यामुळे चुकूनही तुम्ही चूक घरात करू नका. बऱ्याच वेळेला आपण पूजा करत्यावेळी काही चुका करतो, ज्या कारणामुळे आपणास नुकसान होऊ शकते. पूजा करत्यावेळी काही लोक चुकूनही पूजेचे सामुग्री जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर तेच देवतेला समर्पित करतात, परंतु असे कधीही करू नये. पूजा सामुग्री कायम पूजा थाळीमध्ये अथवा कोणत्याही कपड्यावरतीच ठेवली पाहिजे. असे केल्याने पूजेच्या त्या सामुग्रीची सात्विकता आणि शुद्धता कायम टिकून राहते.
नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथरं या ठिकाणाचे धनाची देवी श्री महालक्ष्मीचा वास करते. ज्या लोकांच्या घरामध्ये केरकचरा, अस्वच्छता, घाण राहत असते अशा ठिकाणी देवी धनाची देवी कधीच वास करत नाही. त्यामुळे आपणास आपल्या घराच्या साफसफाईसोबतच आपल्या घराच्या आजूबाजूला साफसफाई देखील ठेवली पाहिजे. आपल्याला घरासोबतच आपल्या मनाने देखील स्वच्छता राहिली पाहिजे. त्यामुळे दुसऱ्याच्या प्रती आपल्या मनामध्ये कधी राग, दोष, दुश्मनी कधीच ठेवू नका. आणि काही वेळा आपल्या घरातील लोक बाहेरून येतात आणि हातपाय न धुता तसेच खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर, बेडवर आधीपासून राहतात. परंतु असे कारण धार्मिक आणि वास्तू या दोन्हींच्याही दृष्टिकोनातून अतिशय अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात प्रवेश केल्यानंतर आपण स्वतः स्वच्छता, हातपाय धुवून नीटनेटके व्हावे आणि संध्याकाळी माता लक्ष्मीचा पाठ अवश्य करा. यांनी तुम्हा माता लक्ष्मीची धनप्राप्तीचा आशीर्वादाची प्राप्ती आवश्यक होती. काही लोकांना सवय असते ते ते अंथरुणावर बसून किंवा बेडवर बसून जेवण जेवतात. असे कधीही करू नका. अन्नपूर्णा मातेला श्री धनलक्ष्मी मातेचा एक स्वरूप मानले जाते. असे केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो. त्यामुळे अशा लोकांवरती माता लक्ष्मी पूर्ण जीवन काळासाठी नाराज राहते. लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजारी येतात आणि त्या कर्जाची वाढ वाढत जाते. त्यामुळे स्नानपूर्वक पद्धतीने टेबल अथवा खुर्चीवर किंवा मग जमिनीवर असे टाकून जेवले पाहिजे, परंतु कधी बेड आणि अंथरुणावर बसून जेवण करू नये. घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे, त्याने घर साफ राहत नाही आणि सकाळी कचरा वाळल्याचा कचरा देताना कोणत्याच अडचणी राहत नाहीत. परंतु चुकूनही स्टेन बॅन म्हणजे कचऱ्याचा डब्बा घराच्या समोर म्हणजे अगदी दरवाजाच्या समोर कधी ठेवू नका. बऱ्याच वेळेला काही लोक आपल्या सवलतीसाठी असे करतात जेणे की कचरावाला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचरा घेऊन जाईल, परंतु असे केल्याने धनाची देवी श्री लक्ष्मी तुमच्या दारातून परत जाते. तसेच शेजाऱ्यासोबत आपला संबंधही बिघडू लागतात. त्यामुळे ही चूक कधीही करू नका. तसेच पाहू की पत्नीने कोणते काम केल्यामुळे आपल्या पत्नीच्या धनश्रीमंतीची वाढ होते किंवा आपली पती धन श्रीमंत होतो. पत्नीने दररोज नियमितपणे आपल्या देवघरामध्ये देवासमोर आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्यामुळे पत्नीचे वाईट गोष्ट देखील दूर होऊ लागतात. पत्नीने नेहमी आपल्या चेहऱ्यावर हास्य ठेवले पाहिजे. पत्नीने पतीच्या कमाईनुसार खर्च करावा आणि त्या खर्चाचा हिशोब देखील ठेवावा. सकाळी काही न खाता नियमितपणे स्नान करून तुळशीची पूजा करून जल अर्पण करावे.
रोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ मोहरीच्या तेलाचा किंवा देशी तुपाचा दिवा लावावा. रोज सकाळी सूर्याला जल अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि घरामध्ये धनाची नेहमी बरकत होते. तसेच आपल्या पतीचा मानसन्मान वाढही होत जाते. महिलांनी नेहमी सकाळ स्नान झाल्यानंतर आपले केस बांधून कपाळावर सिंदूर लावूनच तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देते. जर तुम्हाला हा माहितीपूर्वक व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर हा व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण.